नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्षय तृतीया, अक्षय तृतीयेला या 5 राशी होणार 100% मालामाल. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जात आहे. यावेळी अक्षय तृतीया अधिक शुभ मानली जाते. 5 ग्रह मेष राशीत आल्याने तयार झालेला विशेष योग आणि अनेक शुभ योगायोग एकत्र घडल्यामुळे यंदाची अक्षय तृतीया आणखीनच खास मानली जात आहे. 5 राशींना या शुभ योगांमुळे खूप फायदा होणार आहे. त्यांची कमाई अचानक वाढू शकते आणि त्यांना नोकरीत बढती मिळू शकते. चला जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. यावेळी अक्षय तृतीया खूप खास असणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी 5 अतिशय शुभ योग तयार होत आहेत, जे आर्थिक लाभ आणि संपत्ती वाढीच्या दृष्टीने अतिशय शुभ मानले जातात. यावेळी अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, त्रिपुष्कर योग, रवियोग, आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग यांसारखे अद्भुत योग एकत्र तयार होत आहेत, जे सणाला आणखीन शुभ बनवत आहेत. 5 राशीच्या लोकांना या शुभ काळात विशेष आर्थिक लाभ मिळतील. त्यांच्या कारकिर्दीत उत्कृष्ट संधी मिळण्याबरोबरच त्यांच्या व्यवसायातही प्रगती होईल. या 5 राशी कोणत्या आहेत ते पाहूया. 1. मेष राशी. मेष राशीच्या लोकांच्या कुंडलीत शुभयोग बनल्यामुळे अक्षय तृतीयेचा सण त्यांच्यासाठी खूप शुभ असणार आहे. तुम्हाला या क्षेत्रात मोठा फायदा अपेक्षित आहे, तर नोकरीच्या संदर्भात नवीन ऑफर देखील मिळू शकतात. अक्षय तृतीयेला सोन्याचे दागिने खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ राहील. या शुभ मुहूर्तावर गरजू लोकांना अन्नपदार्थ दान करा. त्यांच्याकडून मिळणारे आशीर्वाद तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर पुढे नेतील. 2. वृषभ राशी. अक्षय तृतीयेला वृषभ राशीच्या लोकांसाठी सुख समृद्धीची शक्यता निर्माण होत आहे. तुमच्या जीवनात भौतिक सुखांसोबतच आदर वाढणार आहे. व्यावसायिक जीवनातही तुम्हाला वरिष्ठांकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. आपण आपल्या खर्चात कपात केल्यास आपण भविष्यासाठी काही पैसे वाचवू शकाल. यावेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि आगामी काळात तुम्हाला पैसा मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. 3. कर्क राशी. अक्षय तृतीयेला मेष राशीत तयार होणारा पंचग्रही योग कर्क राशीच्या लोकांसाठी विशेष फायदेशीर ठरेल. यावेळी तुम्ही जे काही काम करण्याचा विचार करत आहात ते तुम्ही मोकळेपणाने सुरू करू शकता.
यश तुमच्या मार्गात आहे. या अक्षय तृतीयेला तुमच्यासाठी सोने चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील आणि त्यामुळे तुमची समृद्धी वाढेल. अक्षय तृतीयेला तयार झालेल्या शुभ योगामुळे तुम्हाला आगामी काळात मोठे यश मिळू शकते. 4. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी यंदाची अक्षय तृतीया खूप खास मानली जाते. तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाल आणि देवी लक्ष्मीही तुमच्यावर कृपा करेल. तुमच्या आर्थिक स्थितीत अचानक बदल होईल आणि तुमचा चांगला काळ सुरू होईल. तुम्ही एखाद्या जुन्या प्रिय मित्राला भेटू शकाल आणि कुटुंबासोबतचा तुमचा वेळही खूप छान जाईल. तुमच्यासाठी आर्थिक लाभाची विशेष शक्यता आहे. 5. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी यावेळी अक्षय तृतीयेला बनत असलेला शुभयोग आगामी काळात खूप फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला काही नवीन आणि उत्तम नोकरीच्या संधी मिळू शकतात आणि तुमचे करिअर पुन्हा रुळावर येण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात तुमची प्रगती होईल आणि तुमचे काम पाहता तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. अक्षय तृतीयेला सुख समृद्धी मिळविण्यासाठी जवाचे दान करा.